गेल्या 3 वर्षांपासून भावी नगरसेवक, भावी जिल्हा परिषद सदस्य, भावी पंचायत समिती सदस्य असे बॅनर शहरांमध्ये आणि गावांमध्ये झळकताना दिसत आहेत. निवडणूक होईल या अपेक्षेने बर्थडे असो वा गावची जत्रा किंवा सण उत्सव, हेच भावी सदस्य मोठा खर्च करताना दिसत आहेत. बर्थडे, लग्न, दहावे, तेरावे, अगदी जागरण गोंधळ सुद्धा सगळे कार्यक्रम पालथे घालून झालेत. बॅनर, कार्यक्रम आणि जेवणाचा खर्च इतका झालाय की निवडणूक कधी होणार हेच स्वप्न या नेते मंडळींना पडायचं आणि अखेर आता हे स्वप्न पूर्ण होणार आहे. 2022 मध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका, नगरपंचायत यांच्या निवडणुका होणं अपेक्षित होतं, पण कोरोना असल्या कारणाने तेव्हा निवडणुका झाल्या नाहीत. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असलेलं ओबीसी आरक्षण या मुद्द्यावरून निवडणुका रखडल्या होत्या. हे प्रकरण कोर्टात सुद्धा सुरू होतं, पण अखेर यावरच सुप्रीम कोर्टाने निर्णय देत निवडणूक घेण्याचे आदेश दिले. सुप्रीम कोर्टाने हा आदेश देताना नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. तर सुप्रीम कोर्टात झालेल्या सुनावणीमध्ये पुढच्या 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार सप्टेंबर महिन्याच्या आत maharashtra त निवडणूक घेणं अपेक्षित आहे. तशी तयारी सुद्धा राज्य निवडणूक आयोगाला घ्यावी लागेल. या सूचना देताना ओबीसींना 2022 पूर्वी असलेलं आरक्षण कायम ठेवून या निवडणुका घेतल्या जाव्यात असंही कोर्टाने म्हटलं आहे. काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 5 वर्षांपर्यंत निवडणुका झाल्या नसल्याचं देखील कोर्टाने नमूद केलंय. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला 4 आठवड्यांच्या आत निवडणुकीची अधिसूचना काढण्याचे देखील निर्देश दिले आहेत आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया निकालासह 4 महिन्यात पूर्ण करण्याचे आदेश दिलेत. सुप्रीम कोर्टाने असे आदेश दिले असले तरी जून किंवा जुलै महिन्यात निवडणूक होईल का हा मोठा प्रश्न आहे. कारण जून आणि जुलै महिन्यात पावसाळा असतो, शेतीची कामं सुरू असतात, तर ऑगस्ट हा महिना पाऊस अधिक सणावारांचा असतो. त्यामुळे तातडीने मे महिन्यात निवडणूक घेणंही सध्या तरी शक्य वाटत नाही. त्यामुळे निवडणुका घ्यायच्या कधी हा मोठा प्रश्न निवडणूक आयोगासमोर असणार आहे. या आधीच्या निवडणुका पाहिल्या तर जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात कुठेही मोठ्या स्तरावरील निवडणुका झालेल्या नाहीयेत. त्यामुळे कोर्टाने जी मुदत दिली आहे त्यानुसार सप्टेंबर हा एकमेव पर्याय उरतो. तसं झाल्यास त्यासाठीही सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाला पुन्हा कोर्टाकडे याबाबत विचारणा करावी लागू शकते. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक अपेक्षित असल्याप्रमाणे सप्टेंबर महिन्यात होऊ शकते असंच दिसतंय. राज्यात सध्या 29 महानगरपालिका, 228 नगर परिषदा, 26 जिल्हा परिषदा, 289 पंचायत समित्या, 29 नगरपंचायती या स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक आहेत. या सर्व निवडणुका गेल्या 3 ते 5 वर्षांपासून प्रलंबित आहेत. मिनी विधानसभा मानल्या जाणाऱ्या या निवडणुकीत मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, कोल्हापूर या महत्त्वाच्या शहरांचा समावेश आहे. त्यामुळे राजकीयदृष्ट्या या निवडणुका फार महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. maharashtra त सध्या अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांवर 5 वर्षांपासून प्रशासक आहेत. त्यामुळे लोकनियुक्त प्रतिनिधी अशा संस्थांवर असणं आवश्यक असल्याचं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. त्यानंतर कोर्टाने निवडणूक घेण्यात कोणाला आक्षेप आहे का असं सर्व याचिकाकर्त्यांना विचारलं तेव्हा सर्वांनी नाही असं म्हटलं. त्यानुसार बांठिया आयोगाच्या 2022च्या अहवालापूर्वी maharashtra त अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसारच ओबीसी समाजाला आरक्षण देऊन या निवडणुका घेण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने दिले आहेत. त्यानुसार 1994 ते 2022 मध्ये ज्या 27% आरक्षण पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या तशाच पुढे होतील. त्यामुळे ओबीसींच्या राजकीय आरक्षणाला धक्काही लागणार नाहीये. 2021 मध्ये बाठिया आयोगाच्या अहवालानंतर हे आरक्षण रद्द करण्यात आलं होतं. त्यानंतर अनेक याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आल्या होत्या. त्यावरून राजकारणही पेटलं होतं. त्यावर अखेर सुप्रीम कोर्टाने तोडगा काढलाय. आता निवडणुकांचा मार्ग मोकळा झालेला असताना त्या नेमक्या कधी घेतल्या जातात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या लाडकी बहीण योजनेत वाढ असेल, कर्जमाफी असेल किंवा इतर प्रश्न असतील, हे काही महत्त्वाचे मुद्दे सुद्धा आहेत जे सरकारसाठी नुकसानदायक ठरू शकतात. त्यामुळे सरकार तात्काळ या निवडणुका घेण्याबाबत सकारात्मक आहे का त्याकडेही सर्वांचं लक्ष असेल. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी, कोणत्या महिन्यात आणि कशा होतात आणि जे काही भावी सदस्य म्हणून उतावळे आहेत त्यांना ही संधी कधी मिळते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच कोर्टाने दिलेला हा निर्णय याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.